मालदीव इथं चौदाव्या South Asian body building and physique sports championship स्पर्धा नुकत्याच पार पडल्या. या स्पर्धेत Kolhapur च्या राजेश वडाम व्यायामशाळेतील सिद्धार्थ कुरणे, युवराज जाधव यांनी रौप्य पदकाची कमाई केली. त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. स्पोर्ट्स मिनिस्ट्री ऑफ मालदीव यांच्या वतीनं चौदावी South Asian body building and physique sports championship स्पर्धा पार पडली. त्यामध्ये इंडियन बॉडी बिल्डिंग फेडरेशनमार्फत Kolhapur च्या राजेश वडाम व्यायामशाळेतील सिद्धार्थ कुरणे, युवराज जाधव भारतीय संघात सहभागी झाले होते. या स्पर्धेत सिद्धार्थ कुरणे यानं सत्तर ते पंच्याहत्तर किलो गटात तर मेन्स फिजिक्स प्रकारात युवराज जाधवनं रौप्य पदकाची कमाई केली आहे. या दोघांनीही भारतीय संघाला पदक मिळवून दिलं. युवराज जाधव हे जीवबानाना जाधव पार्क परिसरात राहतात, तर सिद्धार्थ कुरणे हे करवीर तालुक्यातील गिरगावचे रहिवासी आहेत. आर्थिक परिस्थिती बेताची असून जिद्द, चिकाटी आणि सातत्यपूर्ण परिश्रमामुळं तसंच प्रशिक्षक राजेश वडाम यांच्या मार्गदर्शनामुळं या दोघांना यश मिळालं. यापूर्वी एप्रिल महिन्यात चेन्नई इथं झालेल्या राष्ट्रीय बॉडी बिल्डिंग स्पर्धेत सिद्धार्थनं यश मिळवलं होतं. तर गोव्यातील वास्को the gamma इथं पार पडलेल्या तेराव्या फेडरेशन कप बॉडी बिल्डिंग आणि मेन्स फिजिक्स स्पर्धेत युवराज जाधवनं रौप्य पदकाची कमाई केली होती.